शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा बँक व सोसायटींची बहुआयामी भूमिका आमदार यड्रावकर. विकास सेवा सोसायटीचे पदाधिकारी व सचिवांची आढावा बैठक संपन्न. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक ही शेतकऱ्यांची खरी अर्थवाहिनी असून शिरोळ तालुक्यातील सहकार क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. गेल्या काही वर्षात काटकसरी आणि पारदर्शक कारभारामुळे जिल्हा बँकेने तोटा भरून काढत देशातील अग्रगण्य बँकांमध्ये स्थान मिळवले. आज विकास सेवा सोसायट्यांमुळे शेतकऱ्यांची उन्नती होत आहे. पुढील काळात फक्त पीक कर्जापुरत्या मर्यादित न राहता सोसायटींनी उद्योग, व्यापार, घर कर्ज अशा विविध क्षेत्रात पुढे यावे लागेल. शेतकऱ्यांच्या मुलांना उद्योजक उद्योजकतेकडे वळवून ग्रामीण भागात रोजगार निर्मिती होणे आवश्यक आहे. बँकेने कर्ज वाटपात लवचिक धोरणे घेतले असून कोणतीही विकास सेवा सोसायटी बंद होणार नाही. सहकार चळवळ अधिक गतिमान करण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करावे असे आवाहन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. शिरोळ तालुका विकास सेवा सोसायटीच्या पदाधिकारी व सचिवांची आढावा बैठक ईदगाह मैदान, जयसिंगपूर येथे पार पडली. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर बोलत होते. बैठकीच्या सुरुवातीला स्वागत व प्रास्ताविकानंतर उपस्थित मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर विविध पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अपात्र कर्जमाफी मुद्दल व मुद्दला इतकेच व्याज संस्थेला मिळाल्याबद्दल आभार मानण्यात आले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक केडीसीचे विभागीय अधिकारी प्रभाकर मोरे यांनी केले. यावेळी चंद्रकांत जोंग, राजेंद्र रावण, केरीपाळे, अजित देसाई, रामचंद्र मोहिते, महादेव धनवडे, वसंत देसाई, जगन्नाथ जाधव, प्रदीप चौगुले, अनिल पाटील, रमेश भुजुगडे, दिलीप पाटील, बाळासो कुंभार, सुरगोंडा पाटील, प्रकाश तिप्पणावर, दिलीप मगदूम, मुसा इनामदार आदींनी उपस्थित केलेल्या शंकेचे निरसन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, सहाय्यक निबंधक उर्मिला राजमाने, केडीसी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जी एम शिंदे, शेती कर्ज विभागाचे व्यवस्थापक राजू पाटील यांनी सर्व संस्थांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांना समर्पक मार्गदर्शन केले. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर पुढे म्हणाले, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना मिळणाऱ्या अनुदानावरती जिल्हा मध्यवर्ती बँक महिलांच्या उन्नतीसाठी कर्ज उपलब्ध करून देणार आहे. याचा लाभ महिला याचा लाभ महिला वर्गाने घ्यावा असे आवाहन करून आमदार यड्राव यड्रावकर पुढे म्हणाले, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक ही अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांची खरी अर्थवाहिनी ठरली आहे. शिरोळ तालुक्यातील सहकार क्षेत्राचा पाया बळकट करण्यामध्ये या बँकेची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. हरित क्रांतीच्या काळात जिल्हा बँकेच्या सहकार्याने शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले आहे. शिरोळ तालुका हा नियमित ठेवीमध्ये कर्ज वाटप व वसुलीमध्ये जिल्ह्यात एक नंबरला राहिला आहे राहिला आहे. याबद्दल संस्था प्रतिनिधींचे व जिल्हा बँकेचे कर्मचारी व सेवा संस्थाचे सचिव यांचे मनापासून आभार मानले.
आज ही बँक वसुली आणि कर्ज वितरणात राज्यातील अग्रगण्य बँकांपैकी एक ठरली आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक ए आय टेक्नॉलॉजीसाठी अनुदान देणारी पहिली बँक आहे. शेतकऱ्याला समृद्धीकडे नेण्याचे काम जिल्हा मध्यवर्ती बँक करत आहे. विकास सेवा सोसायटी हा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा कणा आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी जिल्हा बँक काम करते. शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचं काम जिल्हा बँक काम करत आहे. जिल्हा बँक इतर राष्ट्रीय बँकांच्या तुलनेत शेतकऱ्यांना कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देते, हे पटवून देण्याची जबाबदारी सोसायटींच्या सचिव व संचालकांवर असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. घर बांधणी कर्जाची मर्यादा दहा लाखांवरून पंचा पंच्याहत्तर लाखांपर्यंत वाढवण्यात आली असून विविध व्यवसाय व उद्योग व उद्योगांसाठीही बँक कर्ज उपलब्ध करून देत आहे. विकास सेवा सोसायटींना कारखाने, उद्योग चालवण्याचे अधिकार असून या संस्थांना फक्त कर्जपुरते कर्जपुरते न ठेवता बहुआयामी कामे करण्याचे आवाहन त्यांनी केले. कोणतीही सोसायटी बंद होऊ नये आणि प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत सहकाराची मदत पोहोचावी यासाठी जिल्हा बँक कटिबद्ध असल्याचा विश्वास आमदार यड्रावकर यांनी विकास सेवा सोसायटींच्या मेळाव्यात व्यक्त केला. बैठकीत जनतेच्या अपघात विमा योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना विमा रक्कम प्रदान विमा रक्कम प्रदान करण्यात आली. कवठे गुलन शाखेचे संलग्न विकास सोसायटीचे सभासद महावीर धनपाल शिरढोणे यांचे अपघाती निधन झाले होते. त्यांच्या वारसदार श्रीमती पुष्पा महावीर शिरढोणे यांना इफको टे इफको टोकिया इन्शुरन्स कंपनीकडून विमा संरक्षित रक्कम रुपये दोन लाख देण्यात आली. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा विशेष सत्कारही यावेळी करण्यात आला. यामध्ये आर डी कांबळे दानोळी, प्रदीप देसाई कुरुंदवाड, बबन गावडे शिरोळ व लक्ष्मण कलगी दत्तवाड या निवृत्त कर्मचाऱ्यांचा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी सावकार मादनाईक, रामचंद्र डांगे, सुभाषसिंग राजपूत, रणजितसिंह पाटील, केशव राऊत, सुरेश शहापुरे, आप्पासाहेब लठ्ठे, जयपाल कुंभोजे, एन डी पाटील, रणजित पाटील, प्रमोद पाटील, बाबा पाटील, विजयसिंह देशमुख यांच्यासह शिरोळ तालुक्यातील सर्व सेवा संस्थांचे चेअरमन, संचालक, पदाधिकारी, सचिव मोठ्या सचिव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बबन यादव यांनी केले.
कुठेही कमी पडणार नाही याची मी ग्वाही देते आणि तुम्ही मला या सभेसाठी इथं बोलवलं त्याबद्दल मी आपले आभार मानते. धन्यवाद.
कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या वतीनं आणि जिल्हा बँकेचे आणि या तालुक्याचे.
विकास संस्था चालवत असताना येणाऱ्या अडीअडचणी ह्या संदर्भात विचारमंथन करावं, त्यातून काहीतरी मार्ग काढावा आणि ज्या उद्देशानं जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा विकास सेवा संस्था काम करते, सामान्य शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून काम करणाऱ्या ह्या विकास सेवा संस्था.